जालन्यात पालक रागावल्यानं अंबड इथं पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या एका तरुणीनं स्वतःच्या अपहरणाचा बनाव केल्याचं उघडकीस आलंय. जालन्यातील अंबड येथील ही घटना आहे. मात्र या घटनेमुळे जालना पोलिसांची चांगलीच धावपळ उडालेली पाहायला मिळाली. जालन्याच्या भरोसा सेल पोलिसांना काल रात्री एक फोन आला की माझ्या मैत्रिणीचं कुणीतरी अपहरण केलंय, तिला वाचवा. तिचं बोलणं ऐकून पोलीस यंत्रणा अलर्ट झाली. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि या तरुणीला अहिल्यानगर इथून ताब्यात घेतलं. मात्र पालक रागावल्यानं या तरुणीनं स्वतःच्या अपहरणाचा बनाव केल्याचं उघड झालं.
तर काल अंबड येथे एका अ, मुलगी स्वतःहून अ, अहिल्यानगर येथे गेली होती. तुम्हाला त्याचा कॉल आला होता पोलिसांना आणि तुम्ही तिला त्यांच्या ताब्यात दिली. नेमकी काय प्रकरण होतं आणि कशामुळे ती घरून निघून गेली?
अ, आमची जे दामिनी पथक ऍक्टिव्ह आहे त्यांचे नंबर वन एक कॉल आला होता. ती मुलगी रडत होती, सांगत होती की त्याला दोन लोकांनी तोंडवर कपडे बांधून, इंजेक्शन देऊन, किडनॅप करून अहिल्यानगर अ, नेले होते. इथे बस स्टॉपवरून त्यांनी फोन केला होता आणि आपण तिथे जे जवळचे बस स्टँडवर लोक होते त्यांच्याशी बोलणं केला आणि त्यांना सांगितले की मुलीला घेऊन तुम्ही पोलीस स्टेशनला, जे नियरेस्ट पोलीस स्टेशन तिथे होता कोतवाली, तिथे घेऊन जा. आणि लगेच आप अं, जालना पोलीसची जी टीम आहे दामिनी पथकची, ती पण नगरसाठी निघाली आणि त्याला ताब्यात घेऊन, म्हणजे मुलगीला रेस्क्यू करून रात्री आपण आणला होता अंबडला. तर माहिती अशी कळाली की हे जे प्रकार होता हे तर बनावट होता फोन. ती मुलगी स्वतःहून गेली होती. काही घरीमध्ये वाद झाला होता आई बरोबर, काही पैसे वगैरेचा ताण पण होता, म्हणून ती निघून गेली.
तर अंबडला पोलीस भरतीची अ, तयारी करते अशी देखील माहिती.
अशी माहिती आहे प्रायमरी, पण आता सध्या त्याला सीडब्ल्यू सी समोर हजर केला आहे. आता डिटेलमध्ये जेव्हा स्टेटमेंट होईल तेव्हा कळेल की एक्झॅक्टली काय अं, प्रकरण आहे.
तिने स्वतः घरून गेली होती आणि पोलिसांना कॉल केला होता.
हा, हे खरी आहे. ती स्वतः गेली होती. नंतर असं वाटते की तिथे जाऊन ती घाबरली. अं, नंतर त्यांनी कॉल केला. आपला दामिनी पथक आता वेगवेगळे शाळे आणि कोचिंग सेंटर्सला व्हिजिट देत आहे, त्यामुळे दामिनी पथकचा नंबर बरेच स्टुडंट्सकडे आहे, म्हणून ती- त्यांनी कॉल केला.